कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावी संतोष खाडेंच्या नेतृत्वाखाली विशेष पोलीस पथकाने सिंगम स्टाईलमध्ये गेल्या एका महिन्यात सतरा जून ते एकोणावीस जुलै अहिल्यानगरमध्ये धाडी घालून गुन्हेगारांवर अभय घाला दिला आहे. गुन्हेगारांना खाकीचा दरारा जाणवलाच या कारवाईतून स्पष्ट झाला आहे. सिंगम स्टाईलमध्ये कायद्याचा गड अभेद, संतोष खाडेंच्या पथकाची धडाकेबाज कारवाई. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पोलीस पथक स्थापन करून जिल्ह्याभरात चालणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आमच्या विशेष पोलीस पथकाने गेल्या महिन्याभरामध्ये एकूण चोपन्न रेड करून एकूण दोनशे साठ आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत सुमारे सहा कोटीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या सर्व आरोपी विरुद्ध कठोरातली कठोर कारवाई करून आम्ही जुगार, दारू, मावा, गुटखा तसेच अवैधरित्या चालणाऱ्या वाळू या सर्व अवैध धंद्यावर कारवाई करत या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत यांच्या विरुद्ध कठोरातलं कठोर पाऊल उचललं आहे. असंच कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने यापुढेही चालू राहील. धन्यवाद.